नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Priyanka's vlog. आणि इथे झाली होती संध्याकाळची वेळ, तर मी दिवाबत्ती सगळं करून घेतलं. त्यानंतर मी स्वयंपाकाला सुरुवात केली. तर आज माझा स्वयंपाक म्हणजे शॉर्टकटच होता. रात्रीचं कसं आता मी उन्हाळा आहे तर लाईट लाईटच जेवण बनवते, जसं की खिचडी भात वगैरे असं काही. तर मला इथे ना ग्रीन राईस बनवायचा होता. तर ग्रीन राईससाठी ना मी पालक पालक घेतली होती. पालकचा मी ग्रीन राईस बनवत असते. तर पालक घेतली आणि पालक आहे ना अशी पाण्यामध्ये थोडी अशी उकळून आणि मग अशी त्याची मी पेस्ट बनवत असते. तर इथे मी पालक घेतली. आणि कसं आपण जेव्हा ना किचनमध्ये ना स्वयंपाक बनवत असतो ना, तर काय होतं, खूप असं काही आपण कांदा वगैरे असं भाज्या वगैरे जर कापल्या तर काय होतं, तर खूप कचरा होतो. तर मी नेहमी काय करते की अशी पिशवी घेते प्लास्टिकची. माझ्याकडे प्लिस प्लास्टिकची पिशवी असते. मी नेहमी अशी प्लि पिशवी ठेवते आणि त्यामध्ये काय करते, जसं ल लसूण वगैरेचे जे साल वगैरे असतात किंवा मग कांद्याचे असे भाज्यांचे वगैरे जे सा हे असतात ना, तर ते काय करते मी असे एका पिशवीमध्ये टाकत असते स्वयंपाक बनवता बनवता. तर कसं किचनमध्ये किचन ओट्यावरती पण घाण होत नाही आणि ना आपल्याला स्वयंपाक बनवायला पण सोपं जातं. तर अगदी किचनमध्ये खूप म्हणजे ओट्यावरती असं जर पसारा झाला ना, तर तो <clears throat> स्वयंपाक बनवल्यानंतर आहे ना खूप कंटाळा येतो असं हे करायला, आवरायला. आणि किचन ओटा पण असा खराब होतो. तर मग मी काय करते, असंच नेहमी पिशवी ठेवत असते रोज. कचऱ्याचा डबा नाही ठेवत मी, डस्टबिन नाही ठेवत मी किचनमध्ये, कारण बाहेर गॅलरी आहे, तर गॅलरीमध्येच मी डबा कचऱ्याचा डबा ठेवत असते. आणि मला नाही आवडत ते किचनमध्ये डबा ठेवलेले. कसं इथे म्हणजे गाव गाव आहे आणि माझ्या म्हणजे गॅलरी भरपूर मोठी आहे, तर किचन सॉरी असं कचऱ्याचा डबा वगैरे ठेवायला जागा असते. तर मग मी गॅलरीमध्येच ठेवते बाहेर. तर आणि मग काय करते मी, असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्येच तसंच जे काही स्वयंपाक बनवताना जो काही कचरा निघालेला आहे म्हणजे भाज्यांचा वगैरे, तर तो पिशवीमध्ये टाकून तो डस्टबिनमध्ये टाकून देत असते. तर इथे बघा आता मी पाणी ठेवलं आहे उकळायसाठी पालकला.
पालक यांना ना भाजी आवडत नाही पालकची, तर म्हटले चला आपण शॉर्ट क म्हणजे याचं काहीतरी हे करू, ग्रीन राईसच बनवू. मग मी काय करते नेहमी असा ग्रीन राईसच बनवत असते पालकचा, किंवा मग असं काहीतरी वेगळं असं काहीतरी डोकं चालवलं मी आणि म्हटले आपण ग्रीन राईसच बनवूया, म्हणजे भाजीही खाल्ली जाईल, उर्वीही खाईल आणि तेही खातील. आणि मग मी इथे भाजी पालक ही अशी मी पाण्यामध्ये उकळून घेतली, त्यानंतर थंड पाण्यात मी ती का काढली, म्हणजे त्याचा कलर चेंज होत नाही. आणि मग अशा पद्धतीने मी ग्रीन राईस करायला सुरुवात केली. कसं आपण स्वयंपाक बनवताना ना म्हणजे किचन ओट्यावरती ना मी कधीच अशी जास्त पसारा होऊन देत नाही, कारण माझं किचन पण छोटं आहे. अगदी आता जसं तुम्ही बघताय ना, म्हणजे मी एवढी सा जी समोर दिसती ती बाजू आणि इकडे कॅमेऱ्याच्या मागची बाजू ही बेसिन आहे. तर एवढीच माझं किचन काउंटर आहे. तर मला जागा अशी पुरेशी नसती स्वयंपाक वगैरे बनवायला किंवा काही जेवण बनवून ठेवले तर ते बा बाजूला ठेव म्हणजे किचन ओट्यावरती ठेवायला. तर मग मी काय करत असते, असंच थोडं थोडं आवरून घेते किचनवरचं, जेवढं हे झाले ना भांडे वगैरे निघाले ते तेवढं तेवढे सगळे ना मी बेसिनमध्ये म्हणजे आवरून घेत असते, वेळच्या वेळी घासून घेत असते. तर असं केल्यानंतर <clears throat> kitchen kitchen ओटाही आपला क्लीन राहतो आणि जास्त पसाराही होत नाही. आणि नंतर स्वयंपाक झाल्यानंतर जास्त आपल्याला आवरायला कंटाळा येत नाही. तर असं मी नेहमी करत असते. इथे मी कांदा, टोमॅटो आणि बऱ्याचशा असं तमालपत्र, काजू वगैरे हे घेतलं मी पालक राईस बनवायसाठी. तर इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये ना पालक असं मी ग्राइंड करून घेतलं आणि मग असं तुम्ही करून बघा एक दिवस, छान छान लागते अशी रेसिपी, असा राईस, पालक राईस मी नेहमी बनवत असते. तुम्हाला जर हवं असेल ना तर त्यात तुम्ही पनीर वगैरे पण टाकू शकता, मस्त लागतो ग्रीन राईस पनीर असा जर बनवला तर. आणि मी इथे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि अद्रक आहे ना हे वाटून घेतलं होतं मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये आधी. आणि ती पेस्ट मी टाकणार होते, अद्रक लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकणार होते त्याला. <clears throat> तर जिरे मोहरी असा तडका देऊन त्यात तमालपत्र टाकून कांदा, टोमॅटो, काजू हे सगळं टाकून आहे ना मी छान असं मिक्स करून घेतलं, त्याची फोडणी करून घेतली छान अशी, परतवून दिलं त्याला. आणि त्याच्यानंतर आहे ना मी त्यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आणि नंतर मग मी त्या जो पालक ग्राइंड करून घेतला आहे ना तो टाकणार होती. तर असा शॉर्टकटमध्ये होता. तर इथे बघा हे अगदी काही तुम्हाला पसारा दिसत नसेल माझा, कारण मी स्वयंपाक करता करता आवरून घेत असते असं, जेणेकरून मग मला त बनवताना अशी किचन ओट्यावरती असं काही अडचण नको आणि बनवायलाही सोपं जातं आणि जरा मूड येतो बनवायला. अगदी सगळंच पसारा काढून बसलो आपण तर खूप कंटाळा येतो. इथे मग मी वेळच्या वेळी असं करून घेत असते. हेच नाही माझं खिचडीच नाही तर कुठलाही स्वयंपाक असू द्या, किचन काउंटर छोटा असला ना की हे या गोष्टी ना पाळायलाच हव्या. मोठा असला ना की कसं आहे, आपण जरा साईडला ठेवून देतो सगळ्या वस्तू, मग नंतर जेवण वगैरे बनवून झालं की काय करतो आपण, म्हणजे ज्यांचा मोठा असतो किचन ते काय करतात बाजूला ठेवून देतात. बर बऱ्याचशा बायकांचं मी बघितलेलं आहे असं, ज्यांचे किचन वगैरे मोठे असतात ना काउंटर, किचन काउंटर ते, तर ते असं जेवण बनवताना साईडला ठेवून देतात, कारण त्यांना भरपूर जागा असते म्हणून. आणि आणि मग ते असं जेवण वगैरे बनवून झाल्यावर आवरतात. तर असं मग अशा हे छोटा किचन असल्यावर नाही करता येत. तर मग मी असंच रोज म्हणजे असं हे करत असते, आवरत असते. आणि इथे माझं झालं सगळं फोडणी वगैरे देऊन आणि तिकडे तांदूळ ठेवले होते मी. माझा भात टाकून झाला, म्हणजे ग्रीन राईस उकळी येत होती त्याला. तर मी काय केलं, सगळं आवरून घेतलं आणि असं पुसून पण घेतलं मी लगेच, म्हणजे कसं आहे नंतर मला सोपं जाईल आवरायला परत. स्वयंपाक झाल्यानंतर असं मी पुसून घेते घेत असते. इथं उर्वीची लुडबुड चालू होती, ती मागत होती माझ्याकडे काहीतरी आणि मग मी तिच्याबरोबर बोलत होती. अशा पद्धतीने जर तुम्ही देखील केलं ना तर तुम्हालासुद्धा असं सोपं जाईल किच किचनवरती काम करायला आणि पसाराही कमी आणि सगळ्या गोष्टी एकदम जागच्या जागी राहतील. आणि हे थोडेसे भांडे निघाले होते माझे, जे पालक वगैरे मी जो उकळून घेतला होता त्याचे, आणि ह्या प्लेट वगैरे, मिक्सरचं भांडं, चॉप हे हे कटर, हे सगळं व्हेजिटेबल कटर हे सगळं आहे ना मी घासायला घेतलं. मी धुवून नाही ठेवत, कारण मग ते काय डाग वगैरे पडतात त्या व्हेजिटेबल कटरवरती. तर मग मी काय करते, घासूनच ठेवते मी. आणि मग इथे थोडेसे भांडे निघाले होते ना, मी ते घासून घेतले. असं सोपं पडतं, बरं पडतं. स्वयंपाक झाल्यानंतर वेळच्या वेळी हे केलेलं आवरलेलं बरं असतं. आणि इथे तुम्ही किचनच्या खिडकीवरती जे बघत असाल ना, ते एक वाटी येतात, मी बदाम भिजत घातलेले आणि शेजारी ते ऑरेंज कलरचं दिसत असेल ना, तर ते हे मुंग्यांचा खडू आहे तो. मुंग्या प्रचंड होतात अशा उन्हाळ्याच्या, तर मी तो खडू ठेवलेला आहे. किचनवरती जास्त होऊ नये म्हणून मी काय करते, जिथे दिसेल ना तिथे लगेच खडू फिरून देत असते. तर अशा पद्धतीने ना मी किचन स्वयंपाक बनवताना असं किचन आवरत असते, मला सोपं जातं. आणि तुम्ही नक्की अशी माझ्यासारखंच ट्रिक वापरून बघा, तुम्हाला देखील सोपं जाईल आणि पसारा कमी, भांडेही कमी घाण होतील, भांडेही कमी निघतील वेळच्या वेळी. म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच्या लगेच असे थोडे थोडे घासून टाकले तर नंतर जेवण झाल्यानंतर जास्त भांडेही निघणार नाही आणि तुम्हाला देखील कंटाळा येणार नाही त्या गोष्टींचा की भांडे खूप निघालेत आणि मग ते घासायचे. अशा पद्धतीने तुम्ही जर स्वयंपाक बनवता बनवता स्वयंपाक बनवता बनवता जर तुम्ही किचन आवरला ना तर सोपं जातं तुम्हाला आणि भांडे थोडेसे आपण जे निघालेले भांडे घासून घेतो. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.